अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. कोणीही लोकांना त्रास होईल असं आंदोलन करू नये, देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. मुख्यमंत्र्यांनी अगोदरच स्पष्ट केलं होतं, मराठा समाजाला देताना कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. ओबीसी समाजाचं आरक्षण पूर्ण अबाधित ठेवून मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्यामुळे संपूर्ण ओबीसी समाजही आनंद आहे व मराठा समाजही आनंदी, म्हणून दोन्ही समाजातील लोक आज इथे आलेले आहेत. हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. आपण म्हणतो की शेतीमालावर प्रक्रिया झाली पाहिजे, यामुळे जवळपास 35,000 शेतकऱ्यांना फायदा होणार आहे व रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. आता आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे कोणीही लोकांना त्रास होईल असं आंदोलन करू नये.
मुख्यमंत्र्यांनी पहिलेच हे स्पष्ट केलं होतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजाचं आरक्षण आम्ही त्या ठिकाणी काढून घेणार नाही. त्याचप्रमाणे ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे अबाधित ठेवून मराठा समाजाला 10% आरक्षण आमच्या सरकारने दिलं आहे. आज ओबीसी समाजातही समाधान आहे आणि मराठा समाजातही आनंद आहे आणि त्यामुळेच दोन्ही समाजाचे लोक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
सर, आज
हे अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे, कारण शेवटी आपण असं म्हणतो की शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे आणि ही जी डिस्टलरी आहे याच्यामुळे जवळपास 35,000 एकराच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा प्रकल्प.
न्यायालयाने जरांगेंच्या आंदोलनाबद्दल विचारणा केलेली आहे, कारण लोकांना त्रास होऊ नये, जबाबदारी कोण घेणार?
मला असं वाटतं की आता आरक्षण देखील आपण दिलेलं आहे आणि त्यामुळे कोणीही जनतेला त्रास होईल असं आंदोलन करू नये. मात्र कोर्टाने काय म्हटलंय मी अजून बघितलेलं नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.